हाय, हॅलो, तर शुभ सायंकाळ. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज अंशुना छानपैकी मस्त तिची डॉल दाखवते तुम्हाला.
अंशुनी तर डायरेक्ट डॉल कुठं बसवली आहे? हा हा, गाणं लागतंय. कोणी आणली अंशू डॉल?
मामांनी.
मामांनी आणली ना? ए, इकडे आण ना, सगळ्यांना दाखव ना किती क्यूट आहे. माझ्याकडे आण व्यवस्थित. थांब ना, थांब ना. अरे बापरे, हे बघा किती सुंदर. थोडीशी लांब धर ना अंशू, सगळ्यांना दिसल अशी. हा, तुझ्या हातात धर हा.
इथं दाबलं का लगेच बंद.
हा, अगं थांब ना, लावू नको ना. बंद कर. हां, बंद कर ना. हां, तर तिची आईच किती सुंदर आहे. अंशू सारखं तिचं नाक आहे. अगं सगळ्यांना दाखव ना, दिसत नाही. तर अंशू सारखं तिचं नाक आहे, अंशू सारखे होट आहे.
पण हात अशी करते ती.
हा. कशी करते?
अशी.
<laughs> तसं म्हणजे काय असतं ग?
दोन बुच्चे.
हा, दोन.
चिक धमा.
हा?
चिक धमा.
हा का?
चिकू धमा.
<laughs> म्हणजे?
चिक धमा धमा धमा.
हा का? आणि अंशूची डॉल तर खूप सुंदर आहे, मस्त.
तिला जॅकेट पण मागे.
हा, जॅकेट आहे.
टोपी दाखवते घालून.
हा, टोपी दाखव घालून. हो, काय आहे ग?
बाहुली.
हे बाहुलीला खूप सुंदर टोपी घातली आहे ना. बापरे, अरे तिचे डोळे किती सुंदर आहे. बघू ग, जवळ आण ग अंशू, आपण जवळून दाखवू सगळ्यांना. खूप छान. अरे बापरे बापरे.
ते ना ते हात लावून का पुढं करते.
बघा. हो, अंशूची खूप सुंदर मस्त डॉल आहे न, दोन बुच्चा आहे. आपण तिला मस्त छान ड्रेस शिवू बर का. अंकिता मामीला शिवायला लावू हा.
छोटी पण ती.
हा ना, मग शिव ना छोट.
बुट्टे थोडीशी.
हा, बुट्ट मोठे बुट्ट.
चांगली होती ना.
हां हां
डॉक्टर तिथली बाहुली एवढी नव्हती, एवढी एवढी.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हाईट होती हिच्या कमराच्या इथं.
संसाराला लागले का?
आज परत डबल घ्यायला.
हो बाबू, लय शॉपिंग झाली वाटतं. पूजाला आणि त्यांना नाही आणलं का?
घ्यायला कालच आमची हालत झाली, शिवमला घ्यायचं होतं.
म्हटलं त्यांना, म्हटलं थांबा, जावई दिसतंय, संसाराला लागले.
मामा आई, तुम्ही फक्त खायला गेले. यार, फक्त खायला घेतले, बिस्किट पुढे हे ते बस. हे बस संसार आमचा. कोलगेट,
दोन कोलगेट रिन घेतलं बस, बाकी सगळं खायला घेतलं.
गर्दी आहे का हो मधी? खूप गर्दी. ती वरची कितीला आहे?
129 वाली गेल्या आहे.
गेला.
सगळ्या गेल्या.
बापा, हे काय दिवाळी?
199 वाली.
ऐका ना, त्या वरच्या छान आहे ना मग 199 वाली शिवलंच घ्या फक्त.
कोणती?
तर इकडे आम्ही मॉलमध्ये गेलो होतो, तर मिस्टर इकडे बाटली वगैरे बघत होते, चेक करून बघत होते, कारण की शिव अंशूला आहे ना बॉटल वगैरे घ्यायची होती. आणि इकडे खूप छान छान ग्लास वगैरे होते, तर छान ऑफर होती. तर हा ग्लास 99 रुपयाला होता. तर त्या दिवशी मी गेलेली होती ना, त्या दिवशी 120 रुपयाला हा ग्लास मला दाखवलेला होता हळदी कुंकाचं सामान घ्यायला. तर 120 रुपयाला म्हणजे बाहेर होता, तर इथे तोच ग्लास आम्हाला 99 रुपयाला भेटत होता. त्यानंतर थोडीफार आम्ही खरेदी केली. त्यानंतर मग इकडे परत आम्हाला जावई भेटलेले होते, तर त्यांची काही शॉपिंग संपलेली नव्हती, तेही खरेदी करत होते. त्यानंतर मग आम्ही वरती गेलो.
चला, काय घेताय?
हे लिक्विड वगैरे, वॉशिंग मशीन पावडर आहे.
पावडर घ्या ना. रिनमध्ये बघा ना काय ऑफर आहे इथे.
आणि मध्ये 25 रुपये सूट, 155, 255 रुपये.
हा.
255.
सर्फ एक्सेलला?
याला सर्फ एक्सेलला 25 25 177 रुपयाला आहे.
सर्फ एक्सेल का?
1.5 KG.
1.5 KG म्हणजे 25% ऑफ आहे.
हां.
मग घ्या ना ती.
ती घ्यायची.
वरती आल्यानंतर आहे ना इकडे भरपूर अशा ऑफर होत्या, साबण, पावडर सगळ्यांवरच ऑफर चालू होत्या आणि कपड्यांवर 40 ते 50% सूट होती. तर सगळेजण इकडे खूप म्हणजे दिवसभर खूप जास्त गर्दी होती. आम्ही संध्याकाळी 9:30 10ला गेलेलो, त्यामुळे जास्त काही तुम्हाला गर्दी दिसत नाही आहे. पण ज्या काही ऑफरच्या वस्तू होत्या ना त्या बऱ्यापैकी संपलेल्या होत्या. म्हणजे पनीर मसाला, हे म्हणजे बॉटल वगैरे होत्या ना, ज्या ज्या वस्तूंवर जास्त ऑफर लावलेली होती त्या वस्तू संपलेल्या होत्या. तर मग आम्ही इकडे मुलींचे कपडे बघत होतो, अंशूसाठी टी शर्ट वगैरे, पण लहान मुलांच्या कपड्यावर काही जास्त ऑफर नव्हती. तर इकडे त्यानंतर मुलांनी छान असं चॉकलेट दूध, पिस्ता दूध घेतलं. तर अंशूने ना चॉकलेट दूध घेतलं होतं पहिल्यांदा, नंतर तिला जे आवडलं ते घेतलं तिने आणि इकडे छान सगळ्यांना दाखवत होती. तर मग नंतर आहे ना तिने केशर घेतलेलं होतं, केशर दूध घेतलेलं होतं, कारण की तिला चॉकलेट दूध नंतर शिवने घेतलं तर छान लागतं, मुलांना आवडतं, मग त्यामुळे त्यांनी दूध घेतलं. आणि यानंतरचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा येतोय. तर आरू सकाळी सकाळी ना स्कूलला गेलेली होती, तर स्कूलमधून येताना आलेली होती. तर तिची खूप जास्त बडबड चाललेली होती. तो व्हिडिओ येतोय, तर तुम्ही नक्की बघा. तर तिची खूप जास्त मस्त बडबड चाललेली होती.
मी नको येऊ का? ती गायत्री लई येडी बाई, तिला असं फेकून देणार आहे मी आता.
फेकून का?
हा.
मग टाळू शाळेची तुम्हाला मारायला.
मला मारायला?
हा.
ती गायत्री झुरळ आहे, झुरळ.
मग टाळू का?
आण बरं.
आणू का?
हा?
हा, आण.
तुझा आप्पा तर, तुझ्या आप्पाला तर बॉडी बिल्डर सुद्धा नाही.
माय बॉडी.
तुझी बॉडी बाबू लय बॉडी आहे ग तुला तर.
मी रोज सोयाबीन चिल्ली खाती.
काय तू बॉडी नाही.
काय खाती?
सोयाबीन चिल्ली पाणी पाणी.
सोयाबीन चिल्लीनी बॉडी येते का?
हा, नाही, माझी नाही बॉडी होती काय संपल्यानंतर.
हा, आणि तुम्ही काय करायचं माहिती का? उद्या सकाळी उठले का पहिल्या बॅगा बिगा गुंडाळायच्या, तुझ्या मम्मीची, तुझ्या आप्पाची आणि तुझी. आम्ही उद्या तिथं राहायला येणार आहे माझ्या सासू जवळ.
हा हा. माझ्या आजीची भात.
हा, माझी सासू आहे ती.
हा का?
हा.
तुम्ही तुमचं गार्डन फोडू नका.
काय फोडून टाकती?
गार्डन फोडू नका.
गोडा. हा, उद्या पहिलं घर खाली करायचं बर का. हा.
तिला म्हणा तुलाच काढून दे.
थांब थांब, मी तुमचं गोडच फोडून.
तुझे पप्पा काय करीत आहे? काहीच नाही करू शकत मला.
मारते डायरेक्ट धुलून.
हा, मी असं घेईल असं त्या पप्पाला.
माझ्या आपण तू असं दिली का? माझ्या आपण डायरेक्ट तुझं मुक्का दाबून डायरेक्ट काठी आणि दांडुका सगळं तुला फेकून मारीन ना.
मला फेकून मारीन. हा, अंशूच्या पप्पाला पाहिलं का किती बॉडी आहे?
मग समजत.
हा, त्या आप्पाला असं धरीन.
दाखवा पप्पा. एकदा दाखव ना माझी बॉडी किती मोठी आहे.
बॉडी किती मोठी दाखवू का?
दाखव तुझी, दाखव तुझी, दाखव.
दाखव दाखव.
पाहिलं का त्या आप्पाच्या हात तरी आहे का असे?
आहे ना, मी आता नाही माझा पप्पा.
हा, डेंजर.
आता मी तुमची सायकलच फोडून टाकली आणि तुमचं घोडा बी फोडून टाकला.
हा का? आमचं सगळं फोडून टाकणार आहे का तू?
आता कसे
आमचं सगळं फोडून टाकणार आहे?
हा, तुम्ही सगळं फोडून टाकलं.
ते राजू बाबा आमचे पहिले ते अंशूचे बाबा होते.
हा, नाही, पहिले माझे होते.
नाही ग बाई, तू नंतर झाली. ते पहिले अंशूचे बाबा आहे.
मी लहान होते ना तेव्हा माझे बाबा होते.
हा,
नाही ग.
हा.
ॲपल जावई माझे बाबा होते. जेव्हा मी आपण जळत होतो तेव्हा माझे बाबा माझी झाड होते, तुझी झाड होते. नाही नाही म्हणजे नाही.
हा, नाही म्हणजे नाही काय? तू राजू बाबाला विचार, पहिले ते अंशूचे बाबा होते.
हा. दर काय दर काय दर काय दर काय दर काय दर काय.
तुला बॅक करे का?
मम्मी माझ्या आपण
गायत्री बॅक करे ना?
माझ्या पप्पाला सांगेन.
आई, ती गायत्रीला बॅक करे बर का.
नाही ग.
आता थांब, आता मी तुमचं सगळं पेपर फाडून.
घाण नको करू बाई, आपल्या घरी पाहुणे येते.
ए, तिला म्हणा तू अजिबात येऊ नको आमच्या घरी.
आमच्याकडे सुद्धा नको येऊ आणि तुमचे पेपर बी फाडून टाक.
ऐक ना, ते घर कोणाचं आहे माहिती का? ते माझ्या सासूचं घर आहे, तुम्हीच नका राहू. तर आप्पा, तू आणि तुझी मम्मी भाड्याच्या घरात जा राहायला हो का? हा आय.
खायचं का?
खाऊ का?
ए, तिला तुझा बेतच काढते पप्पा आप्पा.
थांब, मी तुमचं घर तिकडून नेते आणि सगळे फोडून टाकते.
काय नको ना बाई, I, तेवढंच आहे ना. गेली बाई फोड.
तुझ्या बड्डेला सांग बरं, कोण कोणाला सांगणार आहे?
मी येऊ का आरू बर्थडेला?
तू पण नको येऊ. फक्त आजीला आणि अंशुला आणि सगळ्यांना बोलणार.
हा का? मी नको येऊ तुमच्या घरी जेवायला?
नको येऊ.
तिथं अंशूची आत्या आहे तिथं, तेजू आत्तू, ती अंशूची आत्तू आहे.
थांब, मी तू सगळं ना गेट फोडून टाकते. ते कानातले कोणाला हात लावून नाही द्यायचे.
नाही नाही, आता हिला दुकानात घेऊन जा, तिचे कानातले काढून घ्या.
हिचे कानातले का?
हो.
मी नाही देणार, थांब.
चाल पटकन. चाल ना इकडे ना, मी काय म्हणते तुला.
नको नको, शी येते शी.
ए, नको ना, नको ना बाई.
दे ठेवून. तिला आहे ना, तिला म्हणा, तुला मी एक चापट हाणील आणि जोरात फटकील म्हणा आता माझी जास्त बोलली तर.
मी ना पेन आणि घेईन आणि तुमच्या पाठीशी.
इकडे तिला तिला सांगून ठेव, परत आमच्या घरी यायचं नाही.
आमच्या घरी सुद्धा नाही येणार सगळं. आता ना तू आणि सगळ्यांना बोलणार आधी त्यांना बोलणार नाही, सगळ्यांना बोलणार नाही.
ऐक ना, पण ते घरच तुमचं नाही.
माझ्या पप्पा नाही आले तर मग
तुमचं घर कुठं आहे? ते माझ्या सासूचं घर आहे, भारती आजीचं.
थांबा, माझ्या माझी किती इतकी दाखव ना बरं, किती मोठी.
पारूची बॉडी सगळ्यांनी. काय दाखवू?
थांब, मी तुम्ही अशी नाही ऐकत नाही म्हणते ना.
हा.
माझी गोडी पण.
आधीच बुट्टा असते.
नको.
ए, कुठे ना ती आले ती.
इकडे इकडे.
मी पेन पेन दे.
अगं हिले बावळट आहे.
पेन दे पहिले.
मरू दे, लय बावळट आहे.
ए, तुला नाच येतं का?
ती ऐक ऐक ना, ती
नाच करून दाखव.
ऐ, तू ऐ.
गायत्री तर इतकी येडी आहे का काय सांगू आई तुम्हाला.
लय भारी नाचते अगं.
ए बाई, नाचून दाखव ना.
माहिती का तुम्हाला?
मारलं होतं का गं तू तिच्या मम्मीला?
मग मारलं होतं तिला, चांगलं ठोकून काढलं.
ना ग. आणू ना ग.
आता जोडायला जाणार आहे.
तिला म्हणा, माझी मम्मी तुला अशी.
तर आरू आलेली होती ना, आरूची खूप जास्त बडबड चाललेली होती, तर मी मुद्दाम तिच्याशी भांडत होते. तर ती मी जशी बोलत होते ना तस तशी ती चिडायची आणि खूप जास्त राग येतो तिला. तर आज आहे ना तिची खूप जास्त करमणूक झाली, तर जेवता जेवताच माझ्याशी भांडत होती ती. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.